20 जानेवारी 2025 रोजी डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या दिवशी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतली, त्याच दिवशी एक ॲप ॲपल OS स्टोअरला लॉन्च झालं, म्हणजे डाउनलोडसाठी सर्वांना उपलब्ध झालं आणि 8 दिवसातच फ्री ॲपमधलं सर्वाधिक डाउनलोड होणारं एक नंबरचं ॲप बनलं. या ॲपमुळे जगभरात इतकी प्रचंड खळबळ माजली आहे की जगभरातील शेअर बाजार धाडकन पडलेत. सर्वाधिक जास्त फटका बसला आहे तो NVIDIA कंपनीला. जगभरात खळबळ माजवणाऱ्या या चायनीज कंपनीचं नाव आहे deepseek. हे आहे एक AIवर चालणारा चॅटबॉट. यामध्ये असं काय आहे? हे एक वेकअप कॉल असल्याचा इशारा खुद्द अमेरिकेचे नवीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे. चिप कंपन्या AI कंपन्यासाठी कोणतं आव्हान उभं करणार, हे सगळं समजून घेऊया. Deepseek ही कंपनी हांगझू स्थित चायनीज आर्टिफिशियल इंटेलिजन्स कंपनीने सुरू केली आहे, 40 वर्षाच्या लियांग वेनफेंग या चायनीज व्यक्तींनी. Deepseek ही कंपनी 2023 मध्ये लॉन्च करण्यात आली, पण या कंपनीचे AI assistant app अमेरिकेत जानेवारी 2025 मध्ये लॉन्च करण्यात आला. AI आणि AIवर आधारित अत्याधुनिक तंत्रज्ञानासारखी चिप्स हव्यात असा ट्रेंड इंडस्ट्रीमध्ये असताना लियांग वेनफेंग यांनी हा deepseek चॅटबॉट यांच्या तुलनेने जुना असणाऱ्या NVIDIA A100 chips वापरून उभा केला. या चिप्स चीनला निर्यात करण्यावर बंदी आहे. असा सुमारे 50,000 चिप्स वापरून त्यांच्यासोबत आणखीन काही स्वस्त उपलब्ध चिप्स वापरत deepseek लॉन्च करण्यात आल्याचा तज्ज्ञांचा मत आहे. आपली AI model ही इंडस्ट्रीतल्या ChatGPT आणि गुगल बार्डपेक्षा सरळ असल्याचं डीपसीकने सांगितलं आहे. यामुळे अमेरिकेत टेक इंडस्ट्रीत खळबळ माजली आहे. ChatGPT तयार करणाऱ्या OpenAI कंपनीने गेल्या वर्षी तब्बल 5 अब्ज डॉलर्स खर्च केले आहे. तर 2025 मध्ये AI संबंधित तंत्रज्ञानामध्ये मेटा कंपनी 65 अब्ज अमेरिकन डॉलर्स गुंतवणार असल्याचा मार्क झुकेरबर्ग यांनी सांगितलं आहे. अँथ्रॉपिक, गुगल, ChatGPT यासारख्या कंपन्यांनी त्यांचे AI bots विकसित करण्यासाठी केलेल्या खर्चाच्या तुलनेत अगदी कमी किमतीत, म्हणजे 60 लाख डॉलर्स म्हणजे डीपसीकने AI chatbot विकसित केला आहे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे ॲप इतकं लोकप्रिय कसं झालं? कारण कंपनीची वेबसाईट आणि ॲपल स्टोअरमधून कोणीही हा चॅटबॉट डाउनलोड करू शकतात, कारण ते फ्री आहे. हा deepseek ChatGPT सारखाच AI assistant आहे, जो तुमच्या प्रश्नांची अचूक उत्तरे देतो. Deepseek हा ओपन सोर्स आहे, म्हणजेच संशोधक, डेव्हलपर्स, बिझनेस, युजर्स यासाठी कंपनीने त्यांचा अंडरलाईन कोड खुला ठेवला आहे. त्यामुळे याचा कुणीही वापर करू शकतो. आजवर AI क्षेत्र ठराविक लोकांसाठी मर्यादित होतं. ते आता जगभरातील कोडर्स, डेव्हलपर्स, युजर्स, बिझनेस आणि संशोधकासाठी हे deepseek चॅटबॉट खुलं झालंय. अमेरिकेत टेक कंपन्यांना फटका का बसला?
अमेरिकेत टेक कंपन्यांना फटका बसला. कारण एक, निर्यातीवर मर्यादा. कारण दोन, कमी खर्च. आणि तिसरं कारणमध्ये निविदिया कंपनीने तयार केलेल्या आधुनिक चिप्स वापरून इतर कंपन्यांनी AI chatbot विकसित केले. चीनला सेमी कंडक्टर मिळू नयेत म्हणून त्यासाठी उपकरण, सॉफ्टवेअरच्या निर्यातीवर वेगवेगळ्या मर्यादा घालण्यात आल्या. पण डीपसीकने तुलनेने जुन्या लेस ॲडव्हान्स सेमी कंडक्टर वापरून AI chatbot विकसित केले आणि सगळ्या जगाला फ्री देऊन टाकला. प्रचंड पैसा आणि आधुनिक तंत्रज्ञान असेल तरच AI क्षेत्रात कंपन्यांना वाव आहे या समजाला यामुळे तडे गेले. याचा फटका अमेरिकन कंपन्यांना, स्टॉक मार्केटला बसला. खरंच हाय परफॉर्मन्स चिप्सची इतकी गरज आहे का? यामुळे भवितव्याबद्दल अनिश्चितता निर्माण झाली आणि निविदियाचा स्टॉक जानेवारीला 17 टक्क्यांनी कोसळला. AI तंत्रज्ञान सध्याच्या घडीला सुपर पॉवर मानली जाते. AI तंत्रज्ञान ज्या देशाच्या हातात आहे त्यांच्याकडे संशोधन, निर्मिती, शेअर्स, बिझनेस, व्यापार, शेती, आधुनिक उपकरणे असेल असे मानले जाते. चीनमधील एका कंपनीने अगदी स्वस्तात तयार केलेल्या AI मॉडेलमुळे जगाला हादरा बसला. डीपसीकने मारलेली मुसंडी ही AI क्षेत्रात अमेरिकेला मोठी हादरा देणारी घटना आहे असे म्हटले जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.